जिथं 37 शिक्षक आवश्यक त्या मंगळूरपीर येथील जिल्हा परिषद हायस्कूलला केवळ 16 शिक्षक कार्यरत असल्यामुळं विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होतंय. ही रिक्त शिक्षक संख्या त्वरित भरून होणारं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं या मागणीसाठी पालकांनी वेळोवेळी संबंधित प्रशासनाला निवेदनं दिली होती. परंतु शिक्षक संख्या न भरल्यामुळं संतप्त झालेल्या पालकांनी मंगरुळपीर येथील जिल्हा परिषद हायस्कूल तसंच पंचायत समिती कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करून प्रशासनाला लेखी निवेदन सादर केलं आहे. एकीकडे विद्यार्थ्यांअभावी बंद पडत असलेल्या जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी पालकासोबतच प्रशासनाची धडपड सुरू आहे. दर्जेदार शिक्षण आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत असलेलं दिसतंय. परंतु मंगरुळपीर येथील जिल्हा परिषद हायस्कूल आणि जिल्हा परिषद ज्युनियर कॉलेजची अवस्था ही वेगळी आहे. तिथं विद्यार्थी आहेत, मात्र अपुऱ्या शिक्षक संख्येअभावी विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहेत. या शाळेवर आवश्यक तेवढा शिक्षक भरणा करून विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध करून द्यावं यासाठी आधीही प्रशासनाकडे पालकांकडून निवेदनं, आंदोलनं करण्यात आली. परंतु तरीही आवश्यक तेवढे शिक्षक शाळेवर कार्यरत नसल्यानं या शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय होत असल्याचं बघून पालकांनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. जिथं 37 शिक्षक संख्या आवश्यक असताना केवळ 16 शिक्षकांच्या खांद्यावर विद्यार्थ्यांची शैक्षणिक धुरा असल्यानं होणारं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी पालकांनी एकत्र येऊन प्रशासनाला आपल्या मागण्यांचं लेखी निवेदन दिलं होतं. जर रिक्त शिक्षक संख्या न भरल्यास 20 डिसेंबरपासून येथील पंचायत समिती कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करून शिक्षण विभागाच्या वेळकाढू धोरणाचा निषेध केला आणि लेखी निवेदन सादर केलं. अजूनही प्रशासन झोपेतून जागं होत नसेल आणि शिक्षक संख्या भरत नसेल तर यानंतर तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी पालकांनी दिला आहे.
इथं जिल्हा परिषद शाळेवर 37 शिक्षकांची आवश्यकता असताना फक्त 16 शिक्षक इथं कार्यरत आहेत, म्हणून पालकांच्या वतीनं वेळोवेळी निवेदने प्रशासनाला सादर केलेले आहे, परंतु आजपर्यंत कोणतेही उचित पाऊल विद्यार्थी हितासाठी उचललेले नाही. त्या कारणाने पालकांनी आज अर्धनग्न आंदोलनाचा इशारा दिला होता. तरीही प्रशासनाने अजूनही कोणतीही पावले उचललेली नसल्या कारणाने आज आम्ही पंचायत समिती कार्यालयात अर्धनग्न आंदोलन करत आहे. जर शिक्षकाची पूर्तता न केल्यास यापुढे सुद्धा आम्ही शाळेला ताला ठोकून आंदोलन सुद्धा करू शकतो. प्रशासनाने याची नोंद घ्यावी. होणाऱ्या पुढील जबाबदार प्रशासन जबाबदार राहील.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.